Nandurbar जिल्ह्यात सलग 3 दिवस चाललेल्या जोरदार पावसामुळे Nandurbar विधानसभा क्षेत्रातील पूर्व भाग आणि शहादा तालुक्यात शेकडो हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालंय. याची तातडीने दखल घेत आज सोमवारी सकाळपासूनच माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर सुप्रिया गावित यांनी प्रत्येक बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांशी दिलासा देणारा संवाद साधला. चौपाळी, वावद, रणाळे, होळ, कोपरली, ओसरली आणि अन्य शिवारात नुकसानीची पाहणी करण्यासाठी त्यांनी आज हा दौरा केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, कोपरली सरपंच विनोद वानखेडे, रजाळे सरपंच राजू मराठे, कंढरे उपसरपंच लोटन पाटील, प्रफुल्ल पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधतानाच तहसीलदार प्रदीप पवार, गट विकास अधिकारी अनिल बिराडे, तालुका कृषी अधिकारी एस राजपूत, मंडळ कृषी अधिकारी वसंत वळवी, सहाय्यक कृषी अधिकारी उत्सव पाटील आणि ग्रामसेवक तलाठी यांना शासनाकडे पाठपुरावा करण्यासंदर्भात आदेश केलेत.
केलेलं आहे.
Nandurbar तालुक्यामध्ये 2 दिवसापासून वादळी पाऊस या ठिकाणी होत आहे आणि 2 दिवसामध्ये Nandurbar तालुक्यामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी या शेतांमध्ये जे नुकसान झालेले तर ते नुकसान पाहणी करण्यासाठी Nandurbar विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्यांच्यासह Nandurbar चे तहसीलदार साहेब, Nandurbar चे BDO साहेब व कृषी अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आम्ही सकाळपासून पाहणी करत आहोत. आणि आपण या ठिकाणी बघत असणार की माझं मागे या ठिकाणी ऊसाचं जे नुकसान झालंय याचसह या ठिकाणी कापूस असेल, पपई असेल, त्याच्यानंतर केळी असेल, मिरची व कांदा या ठिकाणी या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि मी व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब आमचा हाच प्रयत्न आहे की ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी नुकसान झालेले आहे त्यांचं व्यवस्थितरित्या पंचनामा व्हायला पाहिजे. एकही शेतकरी पंचनामापासून वंचित नाही राहायला पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि जे जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नुकसान झाले त्यांचं मोबदला सुद्धा लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी आपण सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये नुकसान झालेले आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत पंचनामा जर केला नसणार तर त्यांनी सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी पंचनामा करून घ्यायचा, एवढी मी या ठिकाणी विनंती करते. धन्यवाद.
काल आणि परवा 2 दिवस अतिवृष्टी, वादळ वारा मोठ्या प्रमाणामध्ये Nandurbar मतदारसंघामध्ये झाला आणि ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ Nandurbar तालुक्यामध्ये 400 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या 2 दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे करतायत आणि हे पंचनामे झाल्याबरोबर लगेच आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, ॲग्रिकल्चरचे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही 2 दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.